किती मखर आहेत बघा इथे, प्रत्येक मखर हा वेगवेगळा आहे बघा. मस्त मस्त असे मखर इथे अवेलेबल आहेत.
हे कापडी आहेत, त्याला वेल्वेट पेपर कागदाने कपड्याने हे केलेलं आहे.
राजमुद्रा बघा, ही मस्त वाटते आहे बघा. त्याच्यामध्ये पूर्ण लाइटिंग वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. यांच्याकडे ना फोम सकट रबरचे पण असे तुम्हाला मखर बघायला मिळतील. या आतलं जे सर्कल आहे, जे गोल आहे, त्याच्या आतमध्ये सगळं रबरचा यूज केलेला आहे. मध्ये अशी शिवपिंड आहे, ही बघा किती मस्त आहे. आणि हा प्रत्येक मखरमध्ये अशी लाइटिंग आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळी अशी लाइटिंग करायची गरज नाही. हे सगळे म-, मखर जे आहेत ना ते एम डी एफमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता फ्रेम्स, अ, स्टाईलमध्ये सगळे मखर बनवलेले आहेत. हे बघा किती मस्त वाटत आहेत. हा पूर्णपणे फोमने बनवलेला मखर आहे, बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन लाईट अवेलेबल आहेत. जर तुम्हाला जर खांब जरी नुसते हवे असतील तरी तुम्हाला ते मिळतील. त्याच्यामध्ये मल्टी कलर आहे, बघू शकता तुम्हाला. हे बघा वेगवेगळे कलर इथे येत आहेत, मस्त वाटेल आपल्या डेकोरेशनच्या बाजूला. बघा आतमध्ये भोलेनाथांची प्रतिमा आहे, मस्त अशी आतमध्ये लाइटिंग वगैरे दिलेली आहे आणि बाजूला असे त्रिशूळ वगैरे आहेत. हे बघा इथे पण शिवपिंड आहे, हे बघा. आणि बाजूला असं गोमुख आहे ज्याच्यातनं पाणी येते आहे. हे बघा किती मस्त वाटतंय, दोन्ही साईडला आहे हे बघा. त्यामुळे मखर एकदम, आणि हा मखर पूर्ण फोमने बनवलेला आहे. विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल आणि रखुमाची सुंदर अशी प्रतिमा आहे. खाली लिहिलेलं आहे जय हरी विठ्ठल आणि बाजूला असे वारकरी पण दाखवलेले आहेत. हे कुठलंही घ्या, सातशे रुपयाला मिळेल. हेही मखर बघा किती मस्त आहे, श्री स्वामी समर्थांचं आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य शक्य करतील स्वामी. हे सगळे फोमचे मखर आहेत. हे बघा ओंकार स्वरूपा, मस्त असं बाजूला असे हत्ती पण आहेत आणि असे खांब दिलेले आहेत. एकदम छान वाटते हे मखर. हे बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला फक्त एकच महिना राहिलेला आहे आणि, अ, सगळीकडे आता खरेदीही सुरू झालेली आहे. तर, अ, Eco friendly मखर स्वस्त दरात कुठे मिळतात हे बघण्यासाठी आपण आज लालबाग इथे आलेलो आहे. ह्यांच्याकडे हे मखर एक फुटापासून चार फुटापर्यंत इथे अवेलेबल आहेत आणि सातशे रुपयापासून तुम्हाला इथे मखर मिळतील. चला बघूया आपण इथे, अ, कशा कुठल्या प्रकारचे मखर इथे अवेलेबल आहेत ते आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला जर मखर जर बघायला यायचं असेल ना तर तुम्हाला लालबाग मार्केटमध्ये चिवडा गल्लीमध्ये यायचं. ही चिवडा गल्ली खूप फेमस आहे. ही सगळी तुम्ही चिवड्याची दुकानं बघू शकता आणि इथे बाजूला अशी मस्जिद आहे आणि हे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय म्हणून आहे. तिथेच हे Saheli Enterprises म्हणून, अ, मखरचं प्रदर्शन इथे भरलेलं आहे, जिथे Eco friendly मखर तुम्हाला मिळतील. तर मग चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे मखर इथे अवेलेबल आहेत ते.
हे बघा, इथून सरळ तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. हे समोर तुम्ही बघू शकता जिथे मखरचं प्रदर्शन भरलेलं आहे. इथे मरीआई देवीचं देऊळ सुद्धा आहे. हे बघा, भोलेनाथांचं पण इथे मंदिर आहे आणि समोर गणपती बाप्पाची सुंदर अशी प्रतिमा आहे. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला आतमध्ये बघूया आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे मखर इथे उपलब्ध आहेत ते. हे बघा किती मखर आहेत बघा इथे. प्रत्येक मखर हा वेगवेगळा आहे बघा. मस्त मस्त असे मखर इथे अवेलेबल आहेत. एक फुटापासून चार फुटापर्यंत यांच्याकडे मखर अवेलेबल आहेत. तेही फक्त सातशे रुपयापासून सुरू आहेत. बघा किती व्हरायटी आहे. प्रत्येक मखर हा वेगळा आहे बघा. कर ताई, ताई तुमचं नाव काय आहे आणि आपलं सहेली एंटरप्राइजेस किती वर्षापासून चालू आहे?
माझं साक्षी जाधव. वीस वर्षापासून चालू आहे.
आणि आपल्याकडे फक्त इको फ्रेंडलीच मखर मिळतात.
इको फ्रेंडली मखर आहेत.
आणि किती फुटापासून किती फुटापर्यंत आपल्याला
एक फुटापासून ते चार फुटापासून मखर आहेत. सगळे इको फ्रेंडली आहेत with L E D.
L E D म्हणजे स- प्रत्येक मखरमध्ये तुम्हाला लाईट मिळणार.
मखरमध्ये एल ई डी. हो.
आणि जर कोणाला जर अ, इथे यायला जमत नसेल तर त्यांना होम डिलिव्हरी वगैरे मिळतं का?
हो, होऊ शकते. विफास्ट करतो.
अ, होम त्याचे काय वेगळे चार्जेस घेता का तुम्ही?
हां, विफास्टचं काय असेल ते करणार, चार्ज घेणार.
आणि साधारण किती रुपयापासून अ, इथे स्टार्ट आहे?
इथे सातशेपासून ते दहा हजारापर्यंत आहेत सगळे.
डे- सातशे रुपयापासून दहा हजारापर्यंत मिळतील.
हां, वॉटरफॉल वगैरे आहेत, वेगवेगळे व्हरायटीचे आहेत मखर.
आपल्याकडे असे वि- असे सुंदर सुंदर असे मखर आहेत, पण अ- अजून वेगळे असं काय आहे इथे?
वेगळं म्हणजे आता बघा, हे हे कापडी आहेत, त्याला वेल्वेट पेपर कागदाने कपड्याने हे केलेलं आहे. एम डी एफ आहे विथ एल ई डी राजमुद्रामध्ये.
हां, राजमुद्रा बघा, ही मस्त वाटते आहे बघा. त्याच्यामध्ये पूर्ण लाइटिंग वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. मस्त मस्त मखर आहे त्यांच्याकडे. मित्रांनो हे बघा, यांच्याकडे ना फोम सकट रबरचे पण असे तुम्हाला मखर बघायला मिळतील. या आतलं जे सर्कल आहे, जे गोल आहे, त्याच्या आतमध्ये सगळं रबरचा यूज केलेला आहे. तर मग चला बघूया आता आपण यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मखर इथे बघायला मिळतात ते बघायला मिळेल. बघा हे सातशे रुपयावाले सगळे मखर आहेत. हे फोमपासून बनवलेले मखर आहेत. बघा किती मस्त वाटत आहेत. आतमध्ये बघा अं, मस्त असं डमरू आणि त्रिशूळ आहे. हे एक फुटाच्या गणपतीसाठी मस्त मखर आहे. तसेच याच्या बाजूला पण बघा हे सूर्यफुलाचं असं मस्त मखर आहे. बाजूला असे हंस पण आहेत. हे बघा किती सुंदर वाटते. आतमध्ये स्त्रीची अशी प्रतिमा आहे. हे पण सातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. प्रत्येक मखरच्या बाजूला ना प्राइस लिहिलेली आहे. हेही मखर बघा किती मस्त वाटते. आणि तुम्ही इथले मखर जर बघाल ना, प्रत्येक मखर हे वेगवेगळे डिझाईन केलेले आहेत. हे बघा किती मस्त मस्त मखर आहेत. हे सगळे एक फुटाचे आहेत, जे तुम्हाला सातशे रुपयाला मिळतील. हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हा बघा,
हे एक फुटासाठी येते तिथे.
हे बघा, हे सगळे एक फुटाच्या गणपतीसाठी मस्त असे सुंदर सुंदर असे मखर आहेत इकडे. हाही मखर बघा, जय श्रीराम. हे बघा, फक्त सातशे रुपयाला आहेत हा मखर, एकदम मस्त आहेत. हे आपला गणपती बाप्पा एक फुटाचा गणपती बाप्पा याच्यावर बसू शकतो, मस्त आहे एकदम. ही बघा शिवमुद्रा, शिवमुद्रेमध्ये पण आहे आणि हे मंदिर टाईपमध्ये पण मस्त आहे. हे बघा, हे साडेआठशे रुपयाला तुम्हाला मिळेल. प्रत्येक मखरवर प्राईज आहे. हे बघा किती सुंदर सुंदर मखर आहेत. मखर बघा किती मस्त वाटतोय. हा तीन हजार रुपयाला आहे. आतमध्ये अशी शिवपिंड आहे, ही बघा किती मस्त आहे. आणि हा प्रत्येक मखरमध्ये अशी लाइटिंग आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळी अशी लाइटिंग करायची गरज नाही. एकदम मस्त वाटतंय. बाजूला अशा मशाल वगैरे आहेत दोन, हे सुंदर वाटतंय बघा. हे तीन हजार रुपयाला तुम्हाला हे मखर मिळेल. हे अडीच फुटाचा गणपती बसू शकतो याच्यामध्ये, दोन ते अडीच फुटाचा गणपती. हे मस्त आहे बघा.
पण त्याच्या खाली हे
हेही बघा किती मस्त वाटतंय मखर, एकदम छान छान मखर आहे. आणि प्रत्येक मखरची डिझायनिंग वेगवेगळी आहे आणि प्रत्येक मखरमध्ये तुम्हाला लाइटिंग मिळेल. ही बघा किती मस्त मस्त आहे. हाही मखर बघा, ह्याच्यामध्ये पण बघा आतमध्ये अशी एल ई डी लाइटिंग आहे. हे पण ता तीन हजार रुपयालाच तुम्हाला हा मखर मिळेल. एकदम मस्त वाटतोय. हाही मखर बघा किती मस्त आहे. हा तीन हजार दोनशे पन्नास रुपयाला आहे. श्रीची अशी आतमध्ये प्रतिमा आहे आणि असं बाजूला असं गवताचं डिझायनिंग केलेलं आहे. किती मस्त वाटतंय बघा. आणि लाइटिंगमुळे तर ते अजून छान दिसते, एकदम छान आहे मखर. हे पण मखर बघा, हे तीन हजार रुपयाला आहे. अं, खाली शिवमुद्रा आहे आणि वरती महाराज असे बसलेले आहेत आणि अं, आपले मावळे से मावळे अशी तुतारी वाजवताना आहेत. एकदम मस्त आहे. हे बघा, दिसायला पण एकदम छान वाटते. आणि ह्याच्यामध्येही लाइटिंग तुम्हाला अवेलेबल आहे, त्यामुळे वेगळी लाइटिंग करायची गरज नाही. हे पण अडीच फुटाच्या गणपतीसाठी एकदम मस्त आहे. बघा किती मस्त वाटतंय मखर. हाही मखर बघा किती मस्त आहे. हा पण तीन हजार रुपयालाच आहे. हे बघा किती छान छान मखर आहे तिथे. प्रत्येक मखरची डिझायनिंग तुम्हाला बघायला मिळेल, वेगवेगळी आहे आणि दिसायला पण सुंदर दिसत आहे. हेही बघा किती मस्त आहे. हे मंदिरच्या टाईपमध्ये असं सुंदर मखर आहे, आतमध्ये ओम आहे आणि व हे अडीच हजार रुपयाला आहे. दिसायला पण किती आकर्षक दिसते. हे बघा किती मस्त आहे आणि आतमध्ये लाइटिंग आहे, त्यामुळे ते अजून छान दिसते. बघा किती मस्त वाटतं. हाही मखर बघा, सेम तसाच आहे, फक्त कलर चेंज आहे. हाही अडीच हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण लाइटिंग अवेलेबल आहे. हा मखर साडेतीन हजार रुपयाला आहे. बघा त्याच्यावर मस्त असे हिरे वगैरे लावलेले आहेत, किती सुंदर दिसतोय.
एकदम मस्त मस्त असे यांच्याकडे मखर अवेलेबल आहेत. हाही बघा, आणि हे मखर जर तु-, एकदम मजबूत आहेत, त्यामुळे तुम्ही आरामात दोन ते तीन वर्ष तुम्ही यूज करू शकता हे मखर. बघा किती मस्त मस्त मखर आहे. हाही बघा किती मस्त वाटतोय. तो चार हजार रुपयाला आहे. हे सगळे म-, मखर जे आहेत ना ते एम डी एफमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता फ्रेम्स, अ, स्टाईलमध्ये हे सगळे मखर बनवलेले आहेत. हे बघा किती मस्त वाटत आहेत. हा साडेचार हजाराला आहे मखर, किती सुंदर वाटतोय. हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हा चार हजार दोनशे पन्नास रुपयाला आहे. आणि ह्याच्यावरती पण बघू शकता तुम्ही फ्रेम साईज साईजप्रमाणे मस्त अशी डिझायनिंग केलेली आहे. हे बघा किती मस्त मस्त बैठक स्वरूपातले हे मखर आहेत. हाही बघा मंदिर, मंदिर टाईपमध्ये असा मस्त सुंदर असा मखर आहे. वरती कळस वगैरे पण आहे. बघा किती मस्त वाटतंय. हा साडेपाच हजाराचा मखर आहे. एकदम छान छान मखर यांच्याकडे अवेलेबल आहेत. असे दोन फुटाचे पण मखर अवेलेबल आहे. बघा ओम गणपते नमः, मस्त असा मखर आहे. हे अकराशे रुपयाला आहे. आणि जर हे मखर जर घेतला, हे पण फोटो फ्रेमच्या डिझायनिंगमध्ये बनवलेलं असं सुंदर मखर आहे. हे बघा, हे दोन फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहेत मखर. हे बघा दीड ते दोन फुटाच्या गणपतीसाठी हे चौदाशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे अयोध्येचं मस्त असं चित्र असलेलं मस्त असं मखर आहे. मागे असे भगवान श्रीराम राम आहेत आणि वरती जय श्रीराम लिहिलेलं आहे. पण मखर तुम्हाला बाराशे रुपयाला मिळेल. एकदम छान आहे. हे बघा किती मस्त वाटतंय. हे बघा हे सगळे मखर, हा जर घेतला तर अकराशे रुपयाला आहे. ही शिवमुद्रेमध्ये जर हा दुसरा मखर आहे, हा बाराशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हाही मखर बघा किती मस्त आहे, हा अकराशे रुपयाला आहे. हाही घेतला तरी अकराशे रुपयाला मिळेल तुम्हाला. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मखर इथे बघायला मिळतील तुम्हाला.
हा मकर पुरा स्पंज.
हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हा पूर्णपणे फोमने बनवलेला मखर आहे. बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन लाईट अवेलेबल आहेत आणि एकदम छान दिसतो. हा साडेतीन हजाराला मखर आहे. हा पूर्णपणे फोमचा आहे बनवलेला. बघा किती मस्त आहे. हा बघा याच्यामध्ये अडीच अडीच फुटाचा गणपती एकदम मस्त वाटेल, एकदम छान आहे. आणि ह्या मखरमध्ये आहे ना दोन लाईट अवेलेबल आहेत तुम्हाला. तर तुम्ही हाही मखर बघा किती छान वाटतोय. हे प्रत्येक मखर बघा किती मस्त मस्त वाटतात इथे. बघा तर बघा किती मस्त आहेत. हे बघा श्री गणेशाय नमः, आतमध्ये मस्त गणपतीची प्रतिमा आहे एकदम आहे. ह्या चार फुटाचे सगळे मखर आहेत. हाही बघा किती मस्त वाटतोय मखर. आतमध्ये लाइटिंगमुळे ते अजून छान दिसत आहेत. तोही चार हजार रुपयाला आहे. ही जो जशी मी मगाशी तुम्हाला दाखवली की शिवमुद्रेमध्ये वरती महाराज बसलेले आहेत, ही मोठ्या साईजमध्ये आहे. ह्याची पण प्राईस चार हजार रुपये आहे.
तो तोही मखर बघा किती मस्त वाटतोय. आतमध्ये मस्त लाईट वगैरे आहे. त्याची प्राइस पण चार हजार रुपये आहे. ह्या अष्टविनायक थीममध्ये मस्त मखर आहे. हा बघा, वरती असं त्रिशूळ वगैरे पण आहे. ज्याची प्राइस पाच हजार पाचशे रुपये आहे. हे वरती पण मखर बघा, सगळे मोठ्या साईजचे मखर आहेत. हा मंदिरा टाईपचा जो मखर आहे हा आतमध्ये जे डिझायनिंग आहे ते सगळं रबरने बनवलेलं आहे. बघा किती मस्त वाटतंय. आतमध्ये लाइटिंगमुळे ते अजून छान दिसतंय. हे चार फुटाच्या वरती हे मखर असेल, चार फुटापर्यंत. याची प्राइस साडेसहा हजार रुपये आहे. हे बघा सगळे मखर बघा वरचे, किती मस्त मस्त मखर आहेत. हे बघा, हे बघा वरचे पण बघा, वरती असे मंदिर पॅटर्नमध्ये असे मस्त मस्त असे मखर आहेत. हे बघा, हे सगळे इको फ्रेंडली मखर आहेत. बघा किती मस्त मस्त मखर वाटतंय ती. ही बघा फोटो फ्रेम स्टाईलमध्ये अशी सुंदर आणि बाजूला असे मस्त डिझायनिंग केलेली आहे मखरला. साडेआठ हजार रुपयाला मखर आहे. हे सगळे तुम्ही मजबूत आहेत हे सगळे मखर, ते तुम्ही दोन तीन वर्ष आरामात यूज करू शकता. एकदम छान छान मखर आहे तिथे. हे बघा, ही मखर बघा किती मस्त आहे. असं प्लास्टिकचे दोन असे खांब आहेत तिथे. हे बघा, जे पिलर बनवलेले आहेत मस्त. हे बघा, आणि आतमध्ये अशी मूर्ती ठेवू शकता. आतमध्ये बघा किती मस्त डिझायनिंग केलेली आहे. आणि असं बाजूला असा छोटा कारंजा पण दिलेला आहे. हे बघा किती मस्त वाटतोय, एकदम छान आहे प्लास्टिकचं. जर तुम्हाला जर खांब जरी नुसते हवे असतील तरी तुम्हाला ते मिळतील. ही जोडी तीन हजार रुपयाला मिळेल. त्याच्यामध्ये मल्टी कलर आहे, बघू शकता तुम्हाला. हे बघा वेगवेगळे कलर इथे येत आहेत. मस्त वाटेल आपल्या डेकोरेशनच्या बाजूला, एकदम छान वाटेल. किती मस्त आहे बघा हे डेकोरेशन. हाही मखर बघा किती सुंदर वाटतोय. हा बघा आतमध्ये भोलेनाथांची प्रतिमा आहे, मस्त अशी आतमध्ये लाइटिंग वगैरे दिलेली आहे आणि बाजूला असे त्रिशूळ वगैरे आहेत. हे बघा इथे पण शिवपिंड आहे. हे बघा साडेआठ हजार रुपयाला आहे. आणि बाजूला असं गोमुख आहे ज्याच्यातनं पाणी येते आहे. हे बघा किती मस्त वाटतंय, दोन्ही साईडला आहे. हे बघा, त्यामुळे मखर एकदम, आणि हा मखर पूर्ण फोमने बनवलेला आहे, दिसायला किती सुंदर वाटतोय बघा. हा साडेआठ हजाराला तुम्हाला हा मखर मिळेल. एकदम सुंदर मखर आहे हा. एक ते दीड फुटाच्या गणपतीसाठी पण पुट्ट्यापासून बनवलेले असे मखर आहेत. हा बघा ओमचा बघा किती बाराशे रुपयाला आहे. अशी बैठक आहे सुंदर अशी. हाही बघा किती मखर मस्त वाटतोय. हा पण बाराशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हाही मखर बघा जो पुठ्ठ्यांपासून बनवलेले मखर आहेत हे सगळे. हे कुठलाही मखर घ्या तुम्ही, हे बाराशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हा मखर बघा किती मस्त वाटतोय.
मोर आहे आणि अशी मोर पीस आहेत सगळे, दिसायला किती सुंदर वाटतंय बघा. हा पुट्ट्यांपासून बनवलेले हे मखर आहेत जे बाराशे रुपयाला तुम्हाला मिळतील. मखर बघा, हे बाराशे रुपयाला आहे. हाही मखर, हे कुठलेही मखर घ्या, हे बाराशे रुपयाला आहे. गणपती बाप्पाचा मोदक आहे, इथे पण मोराची प्रतिमा आहे, बाराशे रुपयाला आहे. हाही मखर हा दीड फुटाच्या गणपतीसाठी हे मस्त आहे. हाही बघा विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल आणि रखुमाची सुंदर अशी प्रतिमा आहे. खाली लिहिलेलं आहे जय हरी विठ्ठल आणि बाजूला असे वारकरी पण दाखवलेले आहेत. किती सुंदर वाटतंय बघा हे मखर. हे बाराशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हाही मखर घेतला तर बाराशे रुपयाला आहे. हे बघा सगळे इको फ्रेंडली पुट्ट्यापासून बनवलेले मखर आहेत. हा बघा मस्त मखर आहे हा, एक फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहे ते. हा कुठलाही घ्या, सातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. असं जास्वंदीचं फूल आहे, मस्त वाटतंय एकदम. हे बघा पुढे पण अशी जास्वंदीची फुलं आहेत, एकदम छान वाटतंय. हे कुठलंही घ्या, सातशे रुपयाला मिळेल. हेही मखर बघा किती मस्त आहे, श्री स्वामी समर्थांचं आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. एकदम छान वाटते स्वामींचं हे मखर, जे आपल्या घरी एकदम सुंदर दिसेल. हे एक फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहे. इको फ्रेंडली फुट्ट्यांपासून बनवलेले मखर आहेत. हाही मखर बघा किती मस्त वाटतंय. जय हरी विठ्ठल, सातशे रुपयाला आहे हा मखर. आतमध्ये बघा विठ्ठल आणि रखुमाईची सुंदर अशी प्रतिमा आहे. हा गणपती बाप्पा मोरया असे बाजूला असे मूषक आहेत आणि मध्ये मोदक आहे. बघा हाही किती मस्त वाटतंय, अकराशे रुपयाला आहे. असे वेगवेगळे असे मस्त मस्त असे यांच्याकडे मखर आहेत. हाही बघा शिवपिंडमध्ये बाजूला डमरू आहे, त्रिशूळ आहे. हे पण अकराशे रुपयाला मिळतील तुम्हाला. हे सगळे अकराशे अकराशेची रेंज आहे ही. हे बघा, आणि इथून बाराशेची रेंज सुरू होते. हे सगळे इको फ्रेंडली पुट्ट्यापासून बनवलेले मखर आहेत सुंदर सुंदर. हेही मखर बघा किती मस्त वाटत आहेत. ह्या प्रत्येक मखरमध्ये ना लाइटिंग अवेलेबल आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला वेगळी लाइटिंग करायची गरज नाही. हे सगळे पुठ्ठ्यांपासून बनवलेले सुंदर सुंदर असे मखर आहेत. ही पण बघा शिवमुद्रा असलेलं किती मस्त वाटतंय मखर. हे साडेआठशे रुपयाला आहेत हे मखर, कुठलाही घ्या साडेआठशे रुपयाला तुम्हाला हे मखर मिळतील. हाही बघा हे एक फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहे, त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग लाइटिंग पण आहे. ही बघा, आणि ही जर घेतले तर हे सगळे सातशे रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा एकदम मस्त मस्त मखर आहेत. त्या मखरमध्ये लाइटिंग अवेलेबल नाही आहे सातशे रुपयाच्या मखरमध्ये, बाकी सगळ्या मखरमध्ये लाइटिंग अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्हाला ती लाइटिंग करायची जरूरत नाही आणि मखरही छान दिसतील. हे बघा किती मस्त मस्त मखर आहे, सातशे रुपयाला आहे. हे बघ, इथे पण बघा किती मस्त मखर आहेत. हे हजार रुपयाला आहेत. हे पुठ्ठ्यांपासून बनवलेले सुंदर असे मखर आहेत आणि वरती असं वेल्वेटने असं मस्त डिझाईन केलेली आहे. हे बघा किती मस्त वाटत आहेत. हाही मखर बघा, हाही हजार रुपयालाच आहे. ही पूर्ण इकडची जी रेंज आहे ही हजार रुपयाची आहे. बघा किती मस्त मस्त मखर आहे. हाही बघा किती मस्त वाटतंय. असं मस्त वेल्वेटने डिझाईन केलेलं आहे आणि अशी फुलं लावलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आतमध्ये असे मणी वगैरे आहेत. हे हजार रुपयाला आहे. हाही बघा मखर किती मस्त वाटतंय. हाही हजार रुपयाला मिळेल. हे प्रत्येक मखर जे आहेत ही रेंज हजार रुपयाची आहे. हाही मखर बघा, हे सगळे वेल्वेट कोटिंग केलेले आहेत, मस्त वाटत आहेत एकदम. हा बघा, हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हे सगळे हजार रुपयाला मिळतील तुम्हाला. अं, ह्याच्यामध्ये तुम्हाला लाइटिंग अवेलेबल नाही आहे ह्या मखरमध्ये. हाही मखर बघा किती मस्त आहे. हे तुम्हाला वेगळी लाइटिंग लावावी लागेल. हा दीड हजार रुपयाला मस्त मखर आहे. हा बघा पुठ्ठ्यापासून बनवलेला सुंदर असा मखर आहे, ज्याच्यावर सगळं वेल्वेट कोटिंग केलेलं आहे. हे बघा, हाही बघा किती मस्त वाटतोय. हाही दीड हजार रुपयाला आहे. हा बघा किती सुंदर असं आतमध्ये त्रिशूळ आहे बनवलेलं, मस्त डिझाईन केली आहे फुलांनी वरती, किती मस्त वाटतंय बघा. हे दीड ते दोन फुटाच्या गणपतीसाठी मस्त वाटेल एकदम हे मखर, सुंदर आहे. हाही मखर बघा किती मस्त आहे. हाही दीड हजार रुपयालाच आहे. हे मंदिर पॅटर्नमध्ये असं मस्त सुंदर असं मखर आहे. बाजूला असे दोन हत्ती आहेत. हे बघा बैठक स्वरूपातले असं सुंदर आहे. दीड हजार रुपयाला मिळेल. हे बघा इथे ना आता हे मंदिर टाईपमध्ये असे सुंदर मखर आहेत जे फोमपासून बनवलेले आहेत. हे बघा आतमध्ये आतमध्ये डिझायनिंग बघा, याच्यामध्ये लाइटिंग अवेलेबल आहे. हे बघा किती मस्त वाटतोय हा मखर. हे बघा किती मस्त मस्त मखर आहेत. हाही मंदिर पॅटर्नमध्ये सेम आहे, फक्त डिझायनिंग वेगळी आहे. इथे प्रत्येक मखरची डिझायनिंग वेगवेगळी आहे. हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हे सगळे फोमचे मखर आहेत. हे बघा ओंकार स्वरूपा मस्त असं बाजूला असे हत्ती पण आहेत आणि असे खांब दिलेले आहेत. एकदम छान वाटतंय हे मखर. हे बघा हा तर एक नंबर मखर वाटतोय. हे बघा याच्यामध्ये पण लाइटिंग अवेलेबल आहे. हा साडेतीन हजाराला आहे. हाही फोम पॅटर्नमध्ये बनवलेला सुंदर असा मखर आहे आणि आतमध्ये फोटो फ्रेमची मस्त अशी डिझायनिंग केलेली आहे. ही बघा, आणि आतमधून अशी लाइटिंग सुद्धा दिलेली आहे आणि अशी फुलं सुंदर सुंदर अशी फुलं लावलेली आहेत, त्यामुळे एकदम छान वाटते. आणि बाजूला असे मस्त मोर टाईपमध्ये डिझायनिंग दिलेली आहे. एकदम छान आहे हे मखर. हे साडेतीन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल.
हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. हा बघा, एकदम अशी जंगल थीम दिलेली आहे. आतमध्ये अशी नारळाची झाडं, डोंगर वगैरे आहेत, वरती पक्षी आहेत, मस्त वाटतंय. हे बघा बाजूला असे सिंह आहेत, एकदम छान आहे. आणि अशी बाजूने अशी फुलाची डिझायनिंग केलेली आहे. हा तीन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल मखर. मस्त आहे वाटतंय बघा, एकदम एकदम छान आहे ते. हे सगळे फोमपासून बनवलेले मखर आहेत, एकदम मस्त वाटतंय. हाही बघा किती मस्त मखर आहे. हा तीन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. असं मोराचं पीस आहे आतमध्ये, हे बघा. आणि बाजूला असं झाड दिलं आहे, त्याच्यावर अशा पानं वगैरे दिले आहे, त्यामुळे ते अजून छान वाटते. हे दोन अडीच फुटाच्या गणपतीसाठी मस्त असं मखर आहे. हे तीन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल, एकदम छान आहे. आणि हे मखर बघा किती मस्त आहे. हे अष्टविनायक थीममध्ये असलेलं सुंदर असं मखर आहे बघा. अष्टविनायक थीम दिलेली आहे पूर्ण, गणपती आहे सगळे अष्टविनायक. आणि बाजूला असं गोमुख दिलेलं आहे, किती मस्त वाटतंय. ह्याच्यामध्ये लाइटिंग अवेलेबल आहे. ही साडेआठ हजार रुपयाला तुम्हाला हे मखर मिळेल. आणि हे आता मोठी मोठे मखर तुम्हाला वरती बघायला मिळतील सगळे. हे हे बघा, हे मोठ्या साईजमध्ये हाही फोममध्ये मखर आहे बघा किती मस्त वाटतंय. चार हजार रुपयाला आहे. आई श्रीची प्रतिमा असलेलं सुंदर मखर आहे. ह्याच्यामध्ये पण लाइटिंग वगैरे सगळे अवेलेबल आहे. हे साडेचार हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. मोठ्याचे मखर आहेत वरती, हे बघा किती मस्त मस्त मखर आहेत. हे बघा शिवपिंड असलेली सुंदर असं मखर आहे, चार हजार रुपयाला आहे. हे सगळी चार हजार रुपयाची रेंज आहे मखरची. वरती पण बघा किती मस्त मस्त मखर आहेत. हे बघा किती मस्त मस्त मखर वाटतात. हे बघा हे सगळे चार हजार रुपयाला आहेत. हे जे खालची जे आहेत ते सगळे चार हजार रुपयाला आहेत. आणि वरती जो तुम्ही बघताय ते पाच साडेपाच हजार रुपयाला रेंज आहे. हे बघा हाही मखर बघा किती मस्त वाटतंय. लाइटिंगमुळे ते एकदम छान वाटतायत आतमध्ये. हेही मखर बघा किती मस्त आहे. हे तुम्हाला चार हजार रुपयाला मिळेल हे पण. हे बघा हे पण मखर बघा किती मस्त आहे. हे श्रीची प्रतिमा असलेलं सुंदर मखर आहे, एकदम छान वाटते. आतमध्ये लाइटिंगमुळे तिथे अजून चांगलं वाटते. प्रत्येक मखरमध्ये इथे लाइटिंग असल्यामुळे ते तुम्हाला वेगळी लाइटिंग करायची गरज नाही आहे. हे चार चार हजार रुपयाची सगळी रेंज आहे. हे सगळे चार फुटाच्या आसपास मखर आहेत. हाही मखर बघा किती मस्त आहे. मोर आहे आणि वरती अशी मोरपीस आहेत, मस्त वाटतं एकदम डिझायनिंग. हे बघा चार हजार रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण लाइटिंग वगैरे अवेलेबल आहेत. वरती पण मस्त मस्त आहे, साडेपाच हजार रुपये आहे किंमत. ही बघा वरचे जे आहेत ते सगळे साडेपाच हजाराचे आहेत. हे बघा हा बघा, हाही मखर बघा किती मस्त वाटतंय. शिवपिंड असलेला सुंदर मखर आहे इथे पण. ते बघा वरती पण आहे, सहा हजार रुपये आहे. मंदिर टाईपमध्ये आहे, बैठक स्वरूपातला, मस्त वाटेल. हे सगळे वरचे आहेत ते साडेपाच हजार रुपये आहेत आणि इथून जे आहे ते सगळे चार हजार रुपयाला तुम्हाला मिळतील. हाही मखर बघा किती मस्त आहे. शिवमुद्रा असलेलं, वरती जाणता राजा महाराजांचं चित्र आहे, मस्त आहे. आतमध्ये लाइटिंग आहे, खाली शिवछत्रपती असं लिहिलेलं आहे, दैवत, एकदम सुंदर वाटतंय. हे चार हजार रुपयाला तुम्हाला हे मखर मिळेल, मस्त वाटतंय एकदम मखर. हे बघा, बघा किती मस्त आहे. पावले चालती पंढरीची वाट, आतमध्ये विठ्ठल लिहिलेलं आहे, वरती विठ्ठल रखुमाईची मस्त प्रतिमा आहे, एकदम मस्त वाटतंय. आणि फोटो फ्रेमची डिझायनिंग केल्यामुळे ते अजून छान वाटतंय. त्याच्यामध्ये पण लाइटिंग तुम्हाला अवेलेबल आहे. हे तीन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल, मस्त आहे. हेही मखर बघा, आदी योगी भोलेनाथांची वरती मस्त प्रतिमा आहे, एकदम छान वाटते आहे. आणि ही फोटो फ्रेमची जी डिझायनिंग केली आहे ना स्टाईलमध्ये, त्यामुळे ते अजून छान दिसतात. बाजूला असे त्रिशूळ वगैरे पण आहेत, एकदम छान छान आहेत. हाही बघा तीन हजार दोनशे रुपयाला आहे. सेम थोड्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला हा मखर मिळेल. हा तीन हजार दोनशे रुपयाला आहे. हाही हे सगळे आता तीन हजार दोनशेची रेंज आहे. हे बघा ते मस्त मस्त आहे. हाही मखर बघा किती मस्त वाटतोय. टू थाउजंड फाय हंड्रेड, अडीच हजार रुपयाला तुम्हाला हा मखर मिळतील. हे हे कुठलाही मखर घ्या, हे अडीच हजार रुपयाला आहेत. बघा किती मस्त मस्त वाटतंय, छान छान आहे. हाही मखर बघा तीन हजार रुपयाला आहे. हे सगळे पुठ्ठ्यांपासून बनवलेले सुंदर मखर आहेत. हा जंगल थीमचा बघा मस्त झाड आहे, असं वटवृक्षासारखं, चार हजार रुपयाला आहे, एकदम छान वाटते. किती मस्त मस्त मखर आहेत बघा इथे. तर या सहेली एंटरप्राइजेसमध्ये तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर मखर इथे अवेलेबल आहेत ते. हे बघा, यांच्याकडे एक फुटापासून चार फुटापर्यंत तुम्हाला फोमचे तसेच पुट्ट्यांपासून सगळे इको फ्रेंडली मखर मिळतील, ज्याच्यामध्ये लाइटिंग अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळी लाइटिंग करायची गरज नाही. जर तुम्हाला इथे जर यायला जमत नसेल तरी तुम्ही ह्यांना कॉल करून ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. बघा किती मस्त मस्त ह्यांच्याकडे मखर आहेत आणि सगळे इको फ्रेंडली आहेत आणि मखरही एकदम मजबूत आहे, त्यामुळे तुम्ही दोन तीन वर्ष आरामात हे यूज करू शकता. मी यांचं नाव, नंबर आणि ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही यांच्याशी जरूर संपर्क करा. यांच्याकडे सुंदर सुंदर असे मखर तुम्हाला इथे बघायला मिळतील.
यांच्या शॉपचा टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही इथे व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही स्वतः तुमच्या आवडीचं मखर इथे घेऊ शकता. तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.